मी जेव्हा आय टीमध्ये काम करत होते तेव्हा मला खरं तर याची जास्त जाणीव होत गेली की अ, भारतामध्ये सामाजिक विषमता खूप आहे. अ, म्हणजे मला जेवढा प्रचंड पगार मिळतो अ, तेवढ्याच श्रमासाठी दुसऱ्या कुठल्यातरी माणसाला बिलकुलच अगदीच कमी पगार मिळतो आणि अ, श्रमाला प्रतिष्ठा नाही वगैरे हे आपल्याला माहिती असतं. तिथनं मला विचार सुरू झाला की सामाजिक विषमताचं मूळ कुठे आहे भारतामध्ये. अ, तोपर्यंत आपल्याला अ, खरं तर आपण हॅबिच्युएट झालेलो असतो जात या गोष्टीला, किंवा मी प्रिव्हिलेज्ड वर्गातनं येते आली आहे म्हणून माझं शिक्षण चांगलं झालंय, माझ्या घरी पर्यावरण चांगलं होतं म्हणून माझं शिक्षण चांगलं झालंय. पण त्याचबरोबर दुसऱ्या कुठल्या तरी अ, कुटुंबामध्ये एखाद्या मुलाला साध्यासाधी संसाधनं पुस्तकांपासून मिळत नसतात आणि ती घरातलं वातावरणही त्याचं ते शिकण्यासाठी अ, कंड्युसिव्ह नसतं. अ, सुरुवातीच्या काळामध्ये मी अ, आरक्षणाच्या विरुद्ध होते आणि मला जेव्हा लक्षात आलं की मी किती प्रिव्हिलेज्ड आहे आणि इतर तसे नसतात, त्यावेळेला आपण मग तसा विरोध करणं किती योग्य आहे असं एक आपल्या भूमिकेत बदल होतो. खूप वेगवेगळी असमान पर्यावरणामध्ये वाढणारी माणसं भारतात आहेत आणि तुम्ही सोडून इतर जी लोकं आहेत, जी गरीब आहेत, ती त्यांच्या कर्माने गरीब नाही आहेत, तर त्यांना जे सांस्कृतिक पर्यावरणातनं न मिळालेल्या गोष्टी आहेत. मगाशी आपण जे बोललो सामाजिक भांडवल, तर अ, मी प्रि माझ्या अ, माझा जी कम्युनिटी आहे त्याच्यामधनं मला आपोआपच बऱ्याच गोष्टी मिळत गेल्या, तसं त्या लोकांना मात्र त्या सामाजिक भांडवलाचे फायदे मिळालेले नाही आहेत, तर ते त्याच्यामुळे गरीब आहेत हे लक्षात येणं, अ, ही प्रक्रिया माझी सुरुवातीच्या काळात झाली आणि त्याच्यात त्यामुळे माझ्या मानसिकतेत त्याच्यात बदल घडले.
राजहंसी मोहर, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.